नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ आहे पित्त कशामुळे वाढतं आणि त्याच्यावरचे उपाय काय, तर वाढल्यामुळे काय होतं. तर पहिलं मित्रांनो, पित्त म्हणजे काय? पित्त हे आपल्या शरीरात असणारा एक घटक आहे. वात असतं, पित्त आणि कफ हे तीन दोष आहेत आपल्या शरीरामध्ये. हे तिन्ही दोष जर नॉर्मल स्टेटमध्ये असतील तर आपण हेल्दी राहतो आणि जर अबनॉर्मल म्हणजे कमी किंवा जास्त झाले तर आपल्याला आजार होऊ शकतात. तर आपल्याला आता त्यातला आपण पित्त जाणून घेणार आहोत. पित्त म्हणजे काय? आपण ऐकतो आता सर्वसा माणसं म्हणतात मला पित्त झालं आहे, पित्ताचा त्रास आहे, पित्त बाहेर पडलं, हे झालं ते झालं. तर सांगतो पित्त म्हणजे काय नेमकं आणि पित्त वाढल्यामुळे काय होतं, ते कमी कसं करायचं, त्याच्यावरती उपाय काय. तर पहिलं पित्त म्हणजे काय? तीन दोषापैकी एक दोष आहे, सगळ्या माणसांच्या शरीरामध्ये असतो. काय करायचं मित्रांनो, पित्त वाढलं तर आपल्याला जळजळ करतं, वास येतो हातातोंडाचा, शौचाला गेलं तिथून सुद्धा वास येतो. तर काय करायचं मित्रांनो, पित्ताचं गुण काय आहेत? सस्नेह तीक्ष्ण उष्ण लघु विस्र सरम द्रव. सस्नेह म्हणजे स्नेह, लघु म्हणजे लाईटनेस, विस्र फाऊल म्हणजे दुर्गंधी येणारं, लघु विस्र, सर म्हणजे हालणारं, एका जागेला न थांबणारं, द्रव म्हणजे लिक्विड, पाण्यासारखं. म्हणजे कसं मित्रांनो, जर तुमच्यात पित्त वाढलं असेल तर काय होतं, दुर्गंध येतो. कुठून दुर्गंध येतो? तोंडातून येतो किंवा शौच करतं ते शौचामधून येतो, त्या जागेमधून येतो, किंवा आपल्या शरीरातून जे घाम बाहेर पडतो त्याच्यामधून सुद्धा आपलं ते मलच आहे आणि त्याच्यामधून सुद्धा वास येतो. जर वास येत असेल तर पित्त वाढलं हे समजा तुम्ही. अजून पित्त वाढलं कसं ओळखायचं? जर पोटामध्ये जळजळ करत असेल, the the म्हणलं मित्रांनो सॉरी, जळजळ करत असेल किंवा डोळ्यात, गालावर, कानात जळजळ करत असेल, हातावर जळजळ करत असेल, पायात आग लागल्यासारखं वाटत असेल तर हे काय पित्त वाढल्याची लक्षणं आहेत. आता पित्त वाढलं तुम्हाला, आता पित्त कमी कसं करायचं? पित्त कशामुळे वाढतं मित्रांनो ते सांगून घेऊ, परत पित्त कसं कमी करायचं ते सांगतो. पित्त वाढतं कशामुळे? बरोबर वेळेत नाही झोपला तुम्ही, किंवा मी आता जे गुण सांगितले सस्ने, तीक्ष्ण, उष्ण, लघु, विश्रम, सरन असले गुण खाल्ले, हे गुण असलेले पदार्थ खाल्ले तर तुमचं पित्त वाढणार. रात्री जास्त जागरण केलं तरी पण पित्त वाढणार. खूप वेळ उपाशी राहिला, जेवण नाही केलं तरी पण पित्त वाढणार. पहिलं अन्न पचलं नाही आणि ते परत तुम्ही अजून खाताय तरी पण पित्त वाढणार. वेळेवर नाही जेवलं, कधी पण जेवलं, कोणत्या पण वेळेला जेवलं, रात्री 2 वाजता उठून काहीतरी खायला लागलं तरी पण पित्त वाढणार. आणि पित्त वाढल्यावर काय वास वगैरे येणार. मी सगळे सिम्पटम्स सांगितले तुम्हाला काय काय होऊ शकतं. याच्यासाठी आता पित्त वाढलंय कमी कसं करायचं ह्याच्यासाठी उपाय आता जाणून घेऊया. आता पित्त जर तुम्हाला कमी करायचं असेल तर वेगवेगळे उपाय आहेत. त्यातील सगळ्यात सोपा उपाय म्हणजे तूप. हो, देशी गाईचं तूप नाहीतर साजूक तूप. काय करायचं, ह्याच्यावर काही आपण जेवण बनवतो त्याच्यावर टाकायचं. वरण भात खात असेल किंवा दूध भात कसा खात असेल तर त्याच्यावरती एक ते 1.5 चमचा तूप, जेवढं सहन होतं आपल्या शरीराला तेवढं खायचं तुम्ही. आता चांगलं आहे म्हणून खूप पण जास्त खायचं नाही. कोणती पण गोष्ट एक्सेसिव्ह म्हणजे अति केल्यानंतर ती हानिकारकच असते. आता कसं करायचं मित्रांनो, तेवढं तूप खायचं. जर जास्त तुम्ही तूप खाल्लं तर काय होऊ शकतं, तुम्हाला जुलाब लागू शकतात, म्हणून प्रमाणातच खावा. पहिल्यांदा 1 चमचा खावा तुम्ही, जर तेवढं सहन होत असेल तर 1.5 चमचा जरी खाल्ला तरी चालेल. आता तुपामुळे काय होतं, सगळं पित्त शामक आहे, ते तिन्ही दोषाला कमी करतं, पण पित्त वाढले ना आता पित्त दोषासाठी खूप चांगलं आहे. दररोज तुम्ही चपातीला लावून खाऊ शकता, पोळीला लावून खाऊ शकता किंवा लाडू वगैरे बनवून ठेवू शकता आणि त्याच्यानंतर त्याच्या मधून खाऊ शकता. तूप हे शरीरात गेलं पाहिजे आणि हे खूप चांगलं आहे. पित्त शरीरात गेल्यामुळे काय होतं, जळजळ कमी होते, पित्त कमी होतं. हे सगळं तुपाचे फायदे आहेत. तूप खाल्ल्यामुळे काय होणार आहे ह्याचे तुपाचे फायदे आहेत. एवढे सगळं करा मित्रांनो. आता तूप अजून तुम्ही कसं खाऊ शकता, रात्री काय करायचं, एक ग्लास दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा कोमट दुधात तूप टाकायचं आणि ते मिक्स करायचं बरोबर आणि प्यायचं. ह्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला पित्ताचा त्रास नक्कीच कमी होईल. आता आयुर्वेदामध्ये असं काय सांगितले का एखादी वनस्पती, हो आयुर्वेदामध्ये सांगितले यष्टीमधू, ही काय आपण सांगणार नाही तुम्हाला, असं करा, पण ते पण पित्तासाठी वापरली जाते. तुम्हाला जर याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर जवळच्या वैद्याकडे जा आणि नक्की माहिती घ्या. आपण ह्याच्यामध्ये गोळ्या कोणत्याही सांगणार नाही, औषध कोणतेही सांगणार नाही. फक्त आपण काय सांगत आहोत, आहारामधून असं केल्यानंतर आहार आणि विहार, विहार म्हणजे काय, आपण ॲक्शन अशा कुठल्या कृती करतो त्याच्यामुळे पित्त वाढतं, ते नाही केलं पाहिजे. आयुर्वेदामध्ये सांगितले कोणतं पण हे करायचं असेल तर निदान परिवर्जन म्हणजे ज्याच्यामुळे होतं, ज्याच्यामुळे पित्त वाढतं ते आपण खाल्लं नाही पाहिजे, ते आपण बंद केलं पाहिजे. हे सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये काय काय माहिती सांगितली नक्की नीट ऐका. जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर धन्यवाद, thank you. जर चॅनलवरती नवीन आला असेल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे अगदी मोफत आहे सबस्क्राईब करणं. तुम्हाला जर अशीच ऑथेंटिक आयुर्वेदाबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता मित्रांनो. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.